लापशी म्हटलं की लगेच कसं अगदी मंदिरात प्रसादाला लापशी मिळते ना, एकदम त्याचीच आठवण होते. तर अगदी मौसूद तरीसुद्धा तितकीच दाणेदार. तर आज आपण रामनवमी विशेष अशीच नैवेद्यासाठी लापशी बनवणार आहोत आणि तेही कुकरमध्ये एकदम योग्य प्रमाण वापरून. अजिबात चिकट होत नाही, एकदम मोकळी सुटसुटीत मऊसूद बनते आणि फक्त 10च मिनिटात तयार होते. त्यामुळे अगदी आयत्या वेळीसुद्धा काही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच आणखी नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आता आपण लापशी बनवायची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी एक कुकर घेतलेला आहे, कारण आपण आज कुकरमध्ये ही झटपट लापशी बनवणार आहोत. आता त्यासाठी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे मी. यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला ड्रायफ्रूट्स, काही शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्याचे काप परतवून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही नारळाचे काप घेतले तरी चालतील. आता गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि फक्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, अगदी 2च मिनटं परतवायचं आहे. आता हे झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊयात. आता त्यातच मी पुन्हा आणखी 2 मोठे चमचे साजूक तूप घालतेय. आता आपण यामध्ये हा गव्हाचा भरडा टाकणार आहोत. तर हा मीडियम साईजचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी 1 कप भरडा घेतलेला आहे. तर ज्या वाटीने आपण 1 कप भरडा घेतोय त्यानेच पुढचं सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता आपण हा तुपावरती भाजून घेऊयात. आता गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हा भरडा व्यवस्थित भाजून होतो. याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर तो खाली लागतो. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडासा चेंज व्हायला लागला आहे, बऱ्यापैकी भाजत आलेला आहे आता हा. आणखी 2 ते 3 मिनिटात व्यवस्थित भाजला जाईल. तर आता आपण तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवूया. तर यामध्ये मी ज्या वाटीने भरडा घेतला होता त्याच वाटीने पाणी घेतेय. 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला. 1 वाटी भरड्यासाठी 3 वाट्या पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. इथे मी गूळ पावडर घेतलेली आहे, तुमच्याकडे नसेल तर बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे पावडर घातल्यामुळे हे पटकन लगेच विरघळलेलं आहे. तुम्ही गूळ घातलेला असेल तर 2 ते 3 मिनटं आणखी जास्त लागतील. तर आता आपलं हे झालेलं आहे आणि आपला भरडाही व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपल्याला हे भरड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हळू ओतायचं. तर त्यासाठी एक गाळणी घेतलेली आहे मी, कारण काही कचरा वगैरे असेल गुळामध्ये तर तो बाहेर निघतो.
तर तुम्ही पाहू शकता थोडाफार कचरा आहे तर तो गाळणीत राहिलेला आहे. आता याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता आपण सुरुवातीला जे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप परतवून घेतले होते ना ते यामध्ये घालायचे. त्यानंतर आता इथे मी 1 चमचा बडीशेप घालतीये. त्यानंतर 1 चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची घालायची आहे. आता अगदी थोडंसं जायफळ किसून घालतीये, ऑप्शनल आहे पण याचा फ्लेवर मला आवडतो म्हणून मी घालतीये. तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता हे एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस थोडासा फुल करायचा आणि एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. आता जरी हे पाणी जास्त वाटत असेल ना तरी हे योग्य प्रमाण आहे. तर आता कुकरची शिट्टी काढून झाकण लावायचं आहे आणि नंतर शिट्टी पुन्हा लावायची. आता फुल गॅसवरती 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आपली परफेक्ट लापशी शिजते. कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त लापशी शिजलेली आहे आपली, अगदी मोकळी सुटसुटीत तयार झाली आहे, अजिबात चिकट झालेली नाही आहे आणि कुकरला सुद्धा अजिबात चिकटलेली नाही आहे. परफेक्ट तयार होते एवढ्या प्रमाणात. तर पाहिलं अगदी 10 मिनिटात होणारी ही झटपट रेसिपी आहे. त्यामुळे अगदी सणावाराला किंवा कोणी पाहुणे आले किंवा आयत्या वेळीसुद्धा तुम्ही पटकन असा हा गोडाचा पदार्थ बनवू शकता आणि अगदी मंदिरात मिळते ना तशीच चव येते. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.